हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण तिळाचे लाडू करणार आहे अगदी सोप्या पद्धतीने, कुठलंही झंझट न करता एकदम सोप्या ट्रिकने हे लाडू करणार आहे. तर इथे मी लाडू करण्यासाठी गूळ घेतलेला आहे, तीळ भाजून घेतलेले आहे आणि विलायची घेतलेली आहे, तर ते ऑप्शनल आहे. आणि इथे बघा गूळ मी असा बारीक करून घेतलेला आहे चाकूच्या सहाय्याने आणि हा असा पाक करून घेतलेला आहे मी गुळाचा. तर याला छान असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे मीडियम गॅस ठेवायचा आहे. एकदम मोठा ठेवाल तर गूळ जळून जाऊन त्याची टेस्ट बिघडू शकते, त्याच्यामुळे मीडियम गॅस. आणि हे करताना खूप सांभाळून करायचं आहे, कारण की हातावर वगैरे पडला ना तर खूप भारी चटका बसतो. तर बघा विलायची घेतलेली आहे मी, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. विलायची ते मी कुटून टाकून घेते वरतून ह्या पाकामध्येच, त्याचे सालसुद्धा टाकत आहे, त्याच्याने स्मेल भारी येते. तर बघा आपला पाक ना जवळपास होत आलेला आहे, तर याला फिरवत राहायचं आहे छान असं. तर मी म्हणजे गोड किती लागते हे गुळानुसार असते. कोणते कोणते गूळ ना खूप कमी गोड लागतात आणि कोणते कोणते खूप जास्त लागतात. तर पाक झाला की नाही हे कसं समजायचं आहे आपल्याला, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हे पाक सोडायचं आहे. तर बघा आपला पाक ना इथे म्हणजे घट्टसर येत आहे, तर याचा अर्थ आपला पाक झालेला आहे. तर बघा ही छान असं गोळी बनत आहे छोटीशी, त्याच्यामुळे आपला पाक छान झालेला आहे. जर पाक झाला नाही तर ते असं म्हणजे एका जागी जमा होत नाही. तर याच्यामध्ये तीळ टाकून घेतले होते मी, फिरवून घेतले, ती क्लिप ना ॲड करायची राहून गेलेली आहे याच्यामध्ये. तर बघा फ्रेंड्स, जो पाक होता ना त्याच्यामध्ये मी तीळ ॲड केले आणि त्याला छान फिरवून घेतलं. गॅस बंद केला होता. तर हे बघा असे लाडू आता मी बांधून घेते. एका प्लेटला तेल लावलं आणि त्या प्लेटमध्ये हे जे पाक आहे ना ते काढून घेतलेलं आहे मी. आणि हाताला छान पाणी घेत होती मी आणि पाण्याच्या सहाय्याने हे लाडू बांधत होती, जेणेकरून आपल्या हाताला ते चटका बसणार नाही. जर मी जशी लाडू बांधत आहे ना तसेच म्हणजे एका हातावरून या हातावर, या हातावरून त्या हातावर असं घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त चटका बसत नाही. तर बघा अशाच प्रकारे मी ना सगळे लाडू बांधून घेतलेले आहे आणि अगदीच भारी झाले होते.
मी तुम्हाला ना टेस्ट म्हणजे टेस्ट केलेली आहे, मी तुम्हाला रिव्ह्यू सांगते. मी स्वतःच सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः करून बघा. आणि काहीही जास्त झंझट न करता हा व्हिडिओ केलेला आहे, म्हणजे ही रेसिपी केलेली आहे. तर बघा किती छान असे हे लाडू दिसत आहे आणि तोडूनसुद्धा दाखवते. एकदम जास्त कडकसुद्धा झालेले नाही आहे, नॉर्मल झालेले आहे. तरी हे थोडेसे गरम आहे त्याच्यामुळे. आणि बघा छान असा तार तुटतोय, तुम्हाला दिसत पण असेल. खूपच छान झाले होते फ्रेंड्स, आम्ही खाल्ले होते ना, खूप भारी लागत होते. म्हणजे इथे कुठलंही असं म्हणजे हार्ड काम नाही आहे. आपण करतो म्हटलं तर कुठलंही काम हे अगदी सोपं होते आणि मेन म्हणजे मन लावून केलं तर खूपच छान पण होते, ते टेस्टी पण लागते. तर अशा प्रकारे छान असे मकर संक्रांत स्पेशल लाडू झालेले आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि छान छान मकर संक्रांतीला हे लाडू खा आणि सगळ्यांना द्या. तर फ्रेंड्स, झालेले आहे आपले लाडू छान आणि परत भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तर फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओ बघूनच घेतला आहात, तर प्लीज प्लीज एक सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. अगदीच मी सिंपल पद्धतीने सांगितलेला आहे ही रेसिपी आणि खूप जास्त वेळ न घेता कमी वेळेमध्ये लाडू कसे बनवायचे ते.